दोन वर्षांपूर्वी मणिपुरात प्रचंड हिंसाचार भडकला होता. या हिंसाचारात अनेक गाड्या आणि घरं जाळण्यात आली, तर अडीचशेहून अधिक लोक मारले गेले होते. यानंतर या वर्षाच्या सुरुवातीला राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मध्यंतरीचा काळ शांततेत गेल्यानंतर आता मणिपुरात पुन्हा एकदा हिंसा भडकली. शनिवारी रात्री मणिपूरच्या अनेक भागात हिंसाचार उसळला. आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत राजधानी इम्फाळमधल्या अनेक वाहनांना आग लावली, तर काहींनी स्वतःवर पेट्रोल टाकून आत्मदहनाचाही प्रयत्न केला. यानंतर सरकारनं राज्यातली इंटरनेट सेवा बंद केली असून अनेक भागांमध्ये कर्फ्यूही लावण्यात आलाय. हे सगळं घडलंय एका व्यक्तीच्या अटकेनंतर. शनिवारी सीबीआयनं मणिपुरात एका व्यक्तीला अटक केली, ज्यानंतर राज्यात पुन्हा हिंसाचाराला सुरुवात झाली. हा व्यक्ती नेमका आहे कोण? त्याच्या अटकेमुळं मणिपूरमध्ये पुन्हा एवढा हिंसाचार का भडकला? हा व्यक्तीच्या अटकेचा आणि मणिपूरच्या हिंसाचाराचा काय संबंध आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी मणिपुरात काय घडलं ते बघूयात. शनिवारी सात जूनच्या रात्री मणिपूरची राजधानी इम्फाळमध्ये अनेक ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलकांनी रस्त्यावरच्या वाहनांना आग लावली, टायर आणि फर्निचरही जाळलं. त्यानंतर त्यांनी सुरक्षा दलांवर दगडफेक केली. या दरम्यान काही आंदोलकांनी पेट्रोल ओतून स्वतःला जाळण्याचाही प्रयत्न केला. आंदोलन भडकत असल्याचं पाहून सरकारनं रात्री साडे अकरा वाजल्यापासून पुढचे पाच दिवस पाच जिल्ह्यांमध्ये इंटरनेट आणि मोबाईल डेटा सर्व्हिस बंद केले. या पाच जिल्ह्यांमध्ये इम्फाळ वेस्ट, इम्फाळ ईस्ट, थौबल, काकचिंग आणि बिष्णुपूर यांचा समावेश आहे. याशिवाय राज्याच्या काही भागांमध्ये कर्फ्यूही लागू करण्यात आलाय. यामध्ये इम्फाळ ईस्ट आणि बिष्णुपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसंच इम्फाळ ईस्ट, इम्फाळ वेस्ट, थौबल आणि काकचिंग इथं पाच किंवा त्याहून अधिक लोकांच्या हालचालींवर बंदी घालण्यात आली आहे. सरकारनं इशारा दिलाय की जर कोणी या आदेशाचं उल्लंघन केलं तर त्याला कायदेशीर परिणामांना सामोरं जावं लागेल. आता प्रश्न हा आहे की मणिपुरात अचानक एवढा हिंसाचार का भडकला? तर यामागचं कारण आहे एका व्यक्तीची अटक. शनिवारी रात्री सीबीआयनं Kanan Singh नावाच्या एका व्यक्तीला अटक केली. त्याच्या अटकेनंतर या सगळ्या हिंसाचाराला पुन्हा एकदा सुरुवात झाली. आता हा व्यक्ती नेमका आहे कोण आणि त्याच्या अटकेनंतर हिंसाचार का भडकला ते बघूयात. कनन सिंग हा arambai tenggol या मैतेई समाजाच्या संघटनेचा नेता आहे. सीबीआयनं त्याला अटक केल्यानंतर त्याच्या सुटकेच्या मागणीसाठी हा हिंसाचार केला जातोय. कनन सिंग हा मणिपूर पोलीसमध्ये कमांडो होता. त्याला सध्या निलंबित करण्यात आले. पोलीस दलातून निलंबन झाल्यानंतर कनन सिंग यानं arambai tenggol या संघटनेत प्रवेश केला होता. सध्या तो या संघटनेचा टॉपचा लीडर आहे. कनन सिंग याला सीबीआयनं शनिवारी इम्फाळ विमानतळावरून अटक केली. अटक केल्यानंतर त्याला लगेच आसामच्या गुवाहाटी इथं नेण्यात आलं, पण त्याच्या अटकेनंतर इम्फाळमध्ये मात्र वातावरण चिघळलंय. कनन सिंग याच्या अटकेमागचं कारण म्हणजे त्याच्यावर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये एका पोलीस अधिकाऱ्याला पळवून नेऊन त्याचा छळ केल्याचा आरोप आहे. तसंच त्याच्यावर पोलीस कनेक्शन वापरून arambai tenggol संघटनेच्या नावाखाली अनधिकृत ऑपरेशन चालवल्याचेही आरोप आहेत. याशिवाय त्याच्यावर दोन हजार तेवीस मध्ये हिंसाचार भडकवल्याचाही आरोप आहे.
Kanan Singhला या आरोपांखाली अटक करण्यात आल्यानंतर मणिपूरमधला मैतेई समाज रस्त्यावर उतरलाय. आता या मैतेई समाजाचं म्हणणं काय आहे ते बघूयात. मैतेई समाजाच्या म्हणण्यानुसार कनन सिंग हा त्यांच्या समाजाचा रक्षण करताय, तो त्यांचं कुकी आणि इतर समाजांपासून रक्षण करतो असं मैतेई लोकांचं म्हणणं आहे. पण आता सरकारनं त्यालाच अटक करून एक प्रकारे मैतेई समाजाला टार्गेट केल्याचा दावा या लोकांकडून करण्यात आलाय. त्यामुळे त्याच्या अटकेला विरोध करण्यासाठी हा समाज रस्त्यावर उतरलाय. मणिपूरमध्ये मैतेई आणि कुकी समाजात संघर्ष सुरू असताना सरकार फक्त मैतेई समाजाच्या नेत्यांवरच कारवाई करत असल्याचं या आंदोलकांचं म्हणणं आहे. या सगळ्या हिंसाचारासाठी फक्त मैतेई समाजालाच दोषी ठरवण्यात येत आहे. सरकार कुकी समाजावर काहीही कारवाई करत नाही असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या अटकेच्या विरोधात मैतेई समाजातल्या तरुणांनी समोर येऊन आंदोलनाला सुरुवात केली. या तरुणांनी इम्फाळच्या रस्त्यावर उतरून स्वतःवर पेट्रोल टाकून जाळून घेण्याची धमकी दिली. त्यांनी पोलिसांची वाहनही पेटवून दिली. तसंच आपली ओळख पटू नये यासाठी त्यांनी रस्त्यावरचे सीसीटीव्ही कॅमेरेही फोडले. आमचा नेता कनन सिंग याला लवकरात लवकर सोडा अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. जर सरकारनं कनन सिंगला सोडलं नाही तर खूप मोठी घटना घडू शकते अशी धमकीही या आंदोलकांकडून सरकारला देण्यात आली आहे. आता कनन सिंग ज्या arambai tenggol या संघटनेचा नेता आहे ती संघटना नेमकी काय आहे ते बघूया. arambai tenggol ही एक रॅडिकल मैतेई मिलिशिया संघटना आहे. मिलिशिया संघटना म्हणजे अशी संघटना जिच्याकडे हत्यारं असतात आणि जी हिंसेला प्राधान्य देते. या संघटनेची स्थापना दोन हजार वीस साली झाली होती, पण दोन हजार तेवीस साली मणिपुरात उफाळलेल्या हिंसाचारादरम्यान ही संघटना चर्चेत आली होती. या संघटनेला इम्फाळ खोऱ्यातून प्रचंड समर्थन मिळालं. तसंच इम्फाळ खोऱ्यातला राजकीय नेत्यांचाही या संघटनेला मोठा पाठिंबा आहे. मणिपुरात होणाऱ्या अनेक हिंसाचाराच्या घटना आणि शस्त्रास्त्रांच्या लुटीच्या घटनांमध्ये या संघटनेचा हात आहे. या संघटनेचं एक वादग्रस्त स्लोगनही आहे. या स्लोगन मार्फत ते मैतेई समाजाच्या देवतांना जातीय शुद्धतेसाठी आवाहन करतात. arambai tenggol हा मैतेई भाषेतला शब्द आहे ज्याचा अर्थ बाण चालवणारे घोडेस्वार असा होतो. मैतेई भाषेत तेंगोल म्हणजेच घोड्यांची पलटण किंवा सैन्य आणि अरामबाई म्हणजे बाणासारखं एक शस्त्र ज्याचा वापर मणिपुरी राजे करत असत. या संघटनेचा लोगोही घोड्यावर बसून बाण चालवणाऱ्या योद्ध्यांचा आहे. या संघटनेमध्ये सध्या पन्नास ते साठ हजार लोक असल्याचं सांगितलं जातं. दोन हजार वीस साली स्थापना झाली तेव्हा ही एक सांस्कृतिक संघटना होती, पण हळूहळू तिचं रूपांतर कट्टरपंथी संघटनेत झालं. दोन हजार बावीस पासून ही संघटना हिंसेच्या मार्गाला लागल्याचं सांगितलं जातं. दोन हजार तेवीसच्या हिंसाचारादरम्यान या संघटनेनं मैतेई जमावाचं नेतृत्व केलं होतं. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये घुसून शस्त्र लुटली होती, चर्चना आगी लावल्या होत्या आणि अनेक गावं लुटली होती. या संघटनेच्या लोकांनी कुकी समाजाच्या लोकांवर आणि आदिवासी समाजातील लोकांवर हल्ले केल्याचे आरोपही झालेत. त्यावेळी त्यांच्यावर सुरक्षा दलांकडून कोणतीही कारवाई केली गेली नसल्याची तक्रार कुकी समाजाच्या लोकांनी केली आहे. arambai tenggol संघटनेच्या झेंड्यामध्ये सात रंग आहेत, जे मैतेई समाजातल्या सात पारंपरिक कुळांचं प्रतिनिधित्व करतात.
गेल्या काही वर्षात इम्फाळ खोऱ्यात हा झेंडा दिसण्याचं प्रमाण वाढल्याचं पत्रकारांनी सांगितलंय. या संघटनेचे कार्यकर्ते अनेकदा हायवे अडवतात किंवा मार्केटमध्ये घुसतात आणि प्राचीन मणिपुरी राज्याच्या घोषणा देतात. या संघटनेचा ख्रिश्चन धर्माला तीव्र विरोध आहे. मणिपूरमध्ये ख्रिश्चन धर्माच्या वाढत्या प्रभावामुळे मैतेई परंपरा धोक्यात आल्याचं या संघटनेचं म्हणणं आहे. सध्या या arambai tenggol संघटनेचा लीडर Kanan Singh याच्या अटकेमुळं इम्फाळमधलं वातावरण तापलंय. संघटनेच्या तरुणांनी त्याची लवकरात लवकर सुटका करण्याची मागणी केली आहे. जर सुटका झाली नाही तर मणिपुरात पुन्हा पूर्वीप्रमाणेच हिंसाचार भडकू शकतो अशी चिन्ह आहेत. त्यामुळं आता प्रशासन यावर काय तोडगा काढतं, मणिपुरातला हिंसाचार कधी थांबतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुमचं या सगळ्यावर काय मत आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.